Parbhani शहरातील पाथरी रोड परिसरात असणाऱ्या सरस्वती इंग्लिश स्कूलमध्ये स्नेहसंमेलन मोठ्या प्रमाणात संपन्न झाले. या संमेलनाला अतिशय प्रतिसाद मिळाला. या संमेलनाचे उद्घाटक म्हणून मंगल पांडे यांची उपस्थिती होती. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रकाश हरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर अतिथी म्हणून बाळासाहेब राखे, संतोष गायकवाड, सोनकांबळे, संजय भोसले, सुमन सोनटके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते चिमुकल्यांना बक्षिसेही वाटप करण्यात आले. या स्नेहसंमेलनात चिमुकल्यांनी नृत्य सादर करून पालकांनी व शिक्षकांनी चिमुकल्याचे कौतुक केले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मनीषा मॅडम व उर्मिला मॅडम यांनी केले, तर आभार दीपाली मॅडम यांनी मानले. यावेळी सरस्वती इंग्लिश स्कूलचे पालकवर्ग, शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरस्वती प्राथमिक इंग्लिश स्कूल, पाथरी रोड. मी या परिसरातील पालकांना एक आव्हान करू इच्छितो. या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं इंग्रजीचं शिक्षण देण्यासाठी या संस्थेचे अध्यक्ष प्रकाशराव हरगावकर सर यांनी सामान्य पालकाला, त्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा पालकांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण भेटावं या सामाजिक दृष्टिकोन ठेवून त्यांनी ही इंग्रजी स्कूल प्रारंभ करून सामान्य लेकरांना, गोरगरिबाच्या लेकरांना एका अल्प दरात शिक्षणाची, इंग्रजी शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. अर्थात खऱ्या अर्थानं या पालकांनी या परिसरातल्या लाभ घ्यायला पाहिजे. अन्य शाळेमध्ये लाखानं, 50,000नं फीस आहेत इंग्रजी माध्यमाच्यामुळं, आणि म्हणून जे पालक इतर ठिकाणी शिकू शकत नाही त्यांना हे या ठिकाणी हे निर्माण करून दिलेलं एक चांगलं शैक्षणिक संकुल आहे.
आजच्या या सरस्वती विद्यालयाचा प्राथमिक विभागाच्या वतीनं, इंग्लिश स्कूल प्राथमिक यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला हा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम खरोखरच वाखाणण्याजोगा होता. मी प्रथमतः तर या संस्थेचे अध्यक्ष तथा या प्रशालेचे प्राचार्य माननीय प्रकाश हरगावकर सर यांना शुभेच्छा देतो की त्यांनी हा उपक्रम राबवला. एवढंच नव्हे, आज मराठी माध्यमाबरोबरच इंग्रजी माध्यमाची सुद्धा आवश्यकता आहे आणि ती आवश्यकता लक्षात घेऊन त्यांनी गोरगरीब होतकरू या विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी अहोरात्र परिश्रम करून ही इंग्लिश स्कूल, तेही अल्प दरामध्ये, जेणेकरून ना नफा ना तोटा या तत्वावर चालल्याप्रमाणे ते या ठिकाणी ही शाळा चालवतात आणि खरोखरच त्यांचं हे जे काम आहे हे वाखाणण्याजोगं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. यापुढेही त्यांनी अशाच प्रकारचे वरचेवर मोठे मोठे उपक्रम राबवावे अशी त्यांना विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आमच्या सरस्वती इंग्लिश स्कूलच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मोठे मोठे लोक आले. त्यामध्ये शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त मंगल पांडे सर हे क्रीडा क्षेत्रामध्ये यांचं फार मोठं नाव आहे. त्यांनी देखील आमच्या चिमुकल्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले. त्यानंतर शिक्षक सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब राखे हे देखील आमच्या प्रशालेमध्ये आमच्या चिमुकल्यांना वार्षिक स्नेहसंमेलनासाठी शुभेच्छा देण्यासाठी आले. त्याबद्दल मी त्यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर परभणी जिल्हा शिक्षक सेनेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष गायकवाड सर हे देखील आमच्या प्रशालेमध्ये आले आणि त्या चिमुकल्यांना त्यांनी वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. कारण या वार्षिक स्नेहसंमेलनाचं ठेवण्याचं कारण असं आहे की आमच्या परिसरामध्ये फार मोठ्या इंग्लिश स्कूल शाळा आहेत आणि त्यांची फीस देखील फार मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या परिसरामध्ये अगदी कमी फीस आम्ही घेऊन पालकांना ही इंग्लिश स्कूल निर्माण केलेली आहे. त्यांना व्यासपीठ आम्ही निर्माण करून दिलेलं आहे. त्यानंतर छोटे मोठे काही खेळ घेत होतो आम्ही, म्हणजेच जे की इतर मोठ्या मोठ्या शाळा वेगवेगळे पैसे घेऊन साधारणतः गॅदरिंग घ्यायची, वार्षिक स्नेहसंमेलन घ्यायचं म्हटल्यानंतर 5-5 हजार हजार रुपये फीस घेतात आणि वार्षिक स्नेहसंमेलन फार मोठ्या थाटात साजरा करतात. परंतु त्याच तोडीचं आमच्या प्रशालेमध्ये आम्ही न पाच पैसे न घेता आम्ही मुलांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आम्ही स्वतः त्यांना निर्माण केलेलं आहे, त्यांना तयार केलेलं आहे. अशी शाळा आमची या ठिकाणी आहे आणि आमच्या परिसरामध्ये सर्व पालक अगदी खुश आहेत. त्याबद्दल मी पालकांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.